नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका सराव प्रश्नसंच भाग एट. या व्हिडिओमध्ये तुम्हाला I C D S anganwadi या परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या सर्व विषयांवरील मिक्स प्रश्न उत्तरे पाहायला भेटणार आहे. चला आता व्हिडिओला सुरू करूया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल आणि हो, माझ्यासोबत सोबत तुम्ही पण प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करा. चला तर आता प्रश्नांकडे वळूया. आणि आजचा आपला पहिला प्रश्न आहे, पोषण अभियानांतर्गत अंगणवाडीत कोणते उपाय केले जातात? आणि ऑप्शन आहे एक आहार तपासणी, आरोग्य तपासणी आणि लसीकरण, दोन फक्त शिक्षण, तीन रोजगार प्रदान करणे, चार केवळ खेळ. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे एक आहार तपासणी, आरोग्य तपासणी आणि लसीकरण. चला आता पुढचा प्रश्न पाहू. रोमन अंकात थर्टी फाईव्ह ही संख्या कशी लिहितात? आणि या प्रश्नाचे ऑप्शन खाली दिलेले आहेत. तर पहा, जर तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कॉमेंट करा. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर वन. आता पुढचा प्रश्न पाहू. बंगालच्या मिदनापूर जिल्ह्यात seventeen blanks December nineteen forty two रोजी जाती सरकार अस्तित्वात आले. आणि आपले ऑप्शन आहे एक बांकुरा, दोन बीरभूम, तीन तमलुक, चार दिनाजपूर. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे तीन तमलुक. चला आता पुढचा प्रश्न पाहू. गरोदर महिलांमध्ये कुपोषण कमी करण्यासाठी कोणत्या पोषक घटकाचा समावेश केला जातो? आणि आपले ऑप्शन आहे एक तूप आणि साखर, दोन फक्त पाणी, तीन प्रथिने, लोह आणि जीवनसत्वे, चार फक्त चरबी. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे तीन प्रथिने, लोह आणि जीवनसत्वे. आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानात गरोदर महिलांना कोणते औषध नियमितपणे घ्यायला सांगितले जाते? आणि ऑप्शन आहे एक फक्त पॅरासिटामॉल, दोन फक्त व्हिटॅमिन डी, तीन फक्त कॅल्शियम, चार आयरन आणि फोलिक ॲसिड. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे चार आयरन आणि फोलिक ॲसिड. चला आता पुढचा प्रश्न पाहू.
विली विली म्हणजे काय? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे एक भूकंप, दोन खूप जास्त समुद्राची भरती ओहोटी, तीन उष्णकटिबंधीय चक्रीवादळ, चार ऑस्ट्रेलियाजवळील उष्णकटिबंधीय चक्रीवादळ. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे चार ऑस्ट्रेलियाजवळील उष्णकटिबंधीय चक्रीवादळ. आता पुढचा प्रश्न पाहू. गौतम बुद्धांनी पहिला उपदेश कोठे दिला? आणि याचे ऑप्शन आहे एक सारनाथ, दोन अवंती, तीन कन्नौज, चार पाटलीपुत्र.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे एक सारनाथ.
चला आता पुढचा प्रश्न पाहू. त्याने जोरात ओरडले या वाक्यात जोरात हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? आणि याचे ऑप्शन आहे एक क्रियाविशेषण अव्यय, दोन अव्यय, तीन नाम, चार विशेषण. आणि याचे उत्तर पहा, जोरात हा शब्द क्रियाविशेषण अव्यय याचा प्रकार आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. I C D S योजनेत अंगणवाडी केंद्रावर कोणत्या सुविधा पुरवल्या जातात? आणि याचे ऑप्शन आहे एक पोषण आहार, दोन शिक्षण, तीन आरोग्य तपासणी, चार वरील सर्व. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच पाहिजे. याचे उत्तर आहे चार वरील सर्व. I C D S योजनेत अंगणवाडी केंद्रावर पोषण आहार, शिक्षण, आरोग्य तपासणी सर्व सुविधा पुरवल्या जातात. चला आता पुढचा प्रश्न पाहू. अंगणवाडी सेविकांना दिले जाणारे मानधन कोण ठरवते? आणि ऑप्शन आहे पालक संघ, दोन स्थानिक प्रशासन, तीन राज्य सरकार, चार केंद्र सरकार. तर पहा, अंगणवाडी सेविकांना दिले जाणारे मानधन हे राज्य सरकार ठरवते. तर आपले उत्तर आहे तीन राज्य सरकार. आता पुढचा प्रश्न पाहू. डाटा संग्रहित करण्यासाठी आणि आकडेमोडीसाठी संगणकात ब्लँक्स या प्रणालीचा वापर करतात. आणि ऑप्शन आहे एक ॲनालॉग, दोन विंडोज, तीन दशमान, चार बायनरी. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे एक ॲनालॉग. आता पुढचा प्रश्न पाहू. मुलांच्या शारीरिक विकासाचे परीक्षण कोण करतं? आणि ऑप्शन आहे एक अंगणवाडी सेविका, दोन पालक, तीन डॉक्टर, चार शिक्षक.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे एक अंगणवाडी सेविका.
चला आता पुढचा प्रश्न पाहू. नेटवर्कमधील सर्वात महत्त्वाचा व शक्तिशाली संगणक म्हणजे ब्लँक्स. आणि ऑप्शन आहे एक नेटवर्क स्टेशन, दोन क्लायंट, तीन नोड, चार सर्व्हर. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे तीन नोड.
मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील.